सो हॅलो गाईज, मग good morning, welcome to new blog. मग सकाळी सकाळी माझ्या हातात झाडू आहे, कारण मी जन जनावरांचं शेणघाण काढायलो आणि ते झाडून काढायला आहे. ते वाडाच्या पा पानं तसंच ठेवते ते जनावर, फक्त बोर्ड एवढं खाते ती, पालाच्या पाला तसं ठेवते ती. मग चला मग झाडूया. इथं बघा सगळं झाडून वगैरे झालंय. मग आता मस्तपैकी आंघोळ करूया, मग तुम्हाला भेटतो आंघोळ करून झाल्यानंतर. सो हॅलो गाईस, मग इथं बघा नांगर करायला Tractor आलंय.
ಅಂದ್ರೆ
मग इथं आत्ताच पहिली फ पहिली फळी लावले इथं.
ಮ ನಾಳೆಗೆ ಅದನ್ನ ಮತ್ತೆ ಕಳ್ಸನವ.
आणि मागं बघा पांढरी सेना, शेतकऱ्यांची पांढरी सेना, Tractor मागं.
ಅವಂದು ಕಬ್ಬು ಗಿಬ್ಬು ಆಯ್ತು ತಿಳಿ ಮತ್ತೆ ಆಮೇಲೆ ಸುಧಾರಣೆ
तुम आगे बढ़ो Tractor, हम तुम्हारे साथ है.
ಹಾಂ, ಯಾರು ನಮ್ಮ ಹಾಕಿ ಬಂದು ಆಗಲ್ಲ ಬಿಡು ಖರೆ.
<laughs> ऊन एक पडलेलं मित्रांनो, परत आभाळ आलं बघा.
ಎಲ್ಲಿ ಅವನು ನಾವು ನಾವು ಐತೆ ನಮ್ಮ ಒಂದು ಮಾತು ಕೇಳಿಲ್ಲ.
असंच असलं बघ, ह्या कोपऱ्यात थोडं थोडं ओललं आहे ना, म्हणून थोडं असं त्याला काय म्हणतात, बार बार पडतंय त्या तिथं बघ, त्या तिथून त्या तिथं पडलंय आणि त्या तिथं पडलंय आणि त्या पुढं पडत नाही, कारण एवढा हा कोपरा म्हणजे ओला आहे.
ಯಾರು ನಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗ ಹಾಜರು ಈಗ ಯಾರು ಮಾಡೋದು ಸುರಕ್ಷಿ ಅವನು ಕಬ್ಬು ಬಾರ್ಬಾರ್ ಏನ್ ಬಾರ್ಬಾರ್ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು
मग त्या तिथून माती बघ, त्या तिथून माती इथं येऊन पडले, मग त्यामुळं वाळलं नाही जमीन.
ನನಗ ಒತ್ತೆ Tractor ಒತ್ತೆ ಕಳಿಸದ ತಾನು ನೋಡಿ ಅಂತ ಒಳ್ಳೆ ಏನ್ ಮಾಡ್ದ ವಸ್ತಿ ಬಂದ ವಸ್ತಿ ಬಂದು ಬೆಡಗ್ ತೊಗೊಂಡು ಹೋದ.
आमचा गोल्याचा इथं बसलाय बघा. गोल्या
ಅಲ್ಲಿ ಪಿ ಸಿ ಮೇಲೆ ಒಂದು ತುಂಬ ತುಸು ಒಂದು ಗೇಣು ಹಡ್ಡಿದ ಭಯ ಹಡ್ಡಿದ ಎಲ್ಲಾರು ಬಂದ್ರು ಅಣ್ತಂಬ್ರು.
गोल्या गाईज, मग इथं जनावर चरायला पण सोडले ती बघा. आणि तिथं Tractor चालू आहे. आणि आपल्याला एक काम आहे, हे ढीग इकडे तिकडे पसरवायचं आहे. ते उडीदाचं ढीग आहे. मग तिथं बघा ते पाचट होतं, त्याला पण जायला लागले. आणि चला मग आता आधी जेवण करूया, मग नंतर सगळं काम करू. गाईज मग जेवण वगैरे झालंय, मग आता वाडा आणायला चाललोय. चला मग. आणि त्या तिथं Tractor पण माणूस आलोय, चला गाईज. मग इथं आता फडा चालू आहे. आणि इथं बघ एक, तिथं दोन, तीन, इथं चार, चार ठिका म्हणजे चार जागा वेचून ठेवली ती. आणि इथं भरून ठेवले ट्रॅली, आणि तिथं इंजन आणि ट्रॅली पण तिथं पण भरून ठेवले. वाडं बघ त्या ह्या फडाच्या पलीकडे होतं ताजं, पण सगळं नेले ते लोकांनी. मग इथं आलो नाही लागलं. मग आता भराभरा वेचून घरी जाऊया. गाईज मग बघता बघता एवढं ऊन वाढ ऊन वाढलंय, बघता बघता एवढं ऊन वाढलंय, सगळं अंग सगळं घामेजून गेलंय, अंग सगळं गरम झालंय. आणि इथं एक पेंडा वेचून त्याच्यावरच बसलोय मी निवांत. आणि ऊन तर लय खतरनाक वाढलं भाऊ, अपाट गरजेपेक्षा जास्त. चला मग आता घरी जाऊया. तर गाईज मग आता इथं बघा वाडे घेऊन घरी चाललोय. आणि इथं रस्ता लय खराब आहे. ओ पुढे तर गाईज मग घरी येऊन आणि ते पेंडा खाली उतरलो गाडीवरून. मग नंतर ना मस्तपैकी जेवण केलं आता. मग इथं नांगर मारले ती सकाळी दाखवलंच. आपले ड्रायव्हर गेलते गावात बहुतेक जे जेवण करायला. आ हा गाईज मग काय तर प्रॉब्लेम झाला म्हणून इथं काय तर नटाचं इथं बघा ऑटोमॅटिक हे आहे ना नांगर, मग ते म्हणजे असं पलटी होईना, तिकडचं तिकडचं तोंड इकडं होईना, मग म्हणून थांबवली ती. नाही तर पाक झालं गेलं असतं त्या झाडापर्यंत. आत्ता झालं आहे बघ ह्या प्लॉटमध्ये निम्मं, आणि गेलं असतं त्या झाडापर्यंत. ह्या नटामुळं सगळं थांबलं आहे. सो गाईज मग आता परत मी वाड्याला चाललो आहे. मग चला, सकाळी कुठं गेलो होतो म्हणजे ज्या ठिकाणी मी गेलो होतो तिथं आता जायचं नाही, दुसऱ्या ठिकाणाला जायचं आहे. त्यांनी आता थोडं दुसऱ्या ठिकाणी गेले ते. मग चला मग गाईज मग इथं बघा एवढं सगळं वेचलं आहे आणि आता पेंड्या बांधून घरी नेऊया. एकच पेंड्या न्यायचा बस. मग उद्या सकाळी सकाळी पहाट बघूया, कमी पडलं तर. आता रात्रीचं नियोजन झालं आहे. मग चला मग. मग गाडी इथं थांबवले, मग इथं त्याला नेऊ गाडीला आणि दावा बांधू, दावा बांधून घरी नेऊ. दावा पण आणलाय बघा. चला मग.